बऱ्याच मुलांच्या लाईफमध्ये हा इन्सिडेंट घडतो. सुरुवातीला सगळं चांगलं असतं, शेवट शेवट त्याला भीक मागावी लागते प्रेमाची, तेही तळतळून. स्वतःची दुनिया सोडून फक्त ती आयुष्यभर सोबत राहावी म्हणून तिच्यासारखं वागायला लागतं. मग काय, मग येतो ट्विस्ट. ऐन वेळेस ती मुलगी एक आज्ञाकारी मुलगी बनून आई वडिलांच्या मनाने लग्न करते. मग काय, त्याला सोडलं की एकटं ती तिची नवीन दुनिया सुरू करते. पण कधी विचार केलाय त्याचं काय? व्हिडिओ तर सांगायचं फक्त एवढंच आहे, शेवटपर्यंत साथ निभवता येत नसेल ना तर सुरुवातीला स्वतःची सवयही लावा.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या मनाचा
हाय जय.
अरे यार, किती टाइम लावलास तू याला?
येतच होती ना. मला तुला काहीतरी सांगायचं.
मला पण तुला काहीतरी सांगायचं, पण तू सांग आधी.
मला कधीपासून तुला सांगायचं, बट I don't know तुला कसं सांगू, मला कसं तरी वाटतं, बट I feel की तू समजून घेशील.
अरे त्यात काय, तू सांग ना. We are best friends यार. आपण किती वर्ष झाली एक दुसऱ्या ओळख.
मला असं सांगायचंय की माझं खूप प्रेम आहे.
प्रेम आहे? कोणावरती?
रोहितवर.
अगं मग ठीक आहे ना, तू रोहितला जाऊन सांग की तुझं त्याच्यावर प्रेम आहे आणि रिलेशन मध्ये या, सिम्पल.
तुला काय वाटतं, तू हो म्हणेल?
अगं तुझ्यासारख्या मुलीला कोण नाही बोलणार आहे, सांग तू त्याला.
ठीक आहे ठीक आहे, चल बाय, मी भेटतो तुला नंतर.
एकांतातलं एकटेपण दुसरं काही नसतं, आपल्या आतलं ओळखीचं माणूस समोर येऊन बसतं. करेक्ट. बसणाऱ्याला बसू द्यावं, असू द्यावं, नसू द्यावं, रडलास तर रड म्हणावं, हसलास तर हसू द्यावं. कधी एकट्याने बसून त्याचा एकांत ऐकावा, कधी आपल्या शांततेत त्याने एकांत रेखावा. एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, नाव नसेल ज्याला अशा नात्याशी ती जावी.
बहाने तो बनाओगी ना, आखिरकार मन जो भर गया है तुम्हारा.
कोई पूछे मेरे दिल से कैसे ये जहर पिया है, मरना किसको कहते.
आपण कुणाला नाराज नाही केलं, पण ज्यांनी आपल्याला नाराज केलं ना त्यांना आपण मोठ्या मनाने माफ केलं.
या मातीला आकार दिला शिल्पकार तू खरा. पूर.
आयुष्यात रडवणाऱ्या मुली खूप भेटतील, पण जी तुमच्यासाठी रडेल ना तिला खरंच जपून ठेवा.
काही लोक दिसतात तसे नसतात. एक सोबत असला तरी दुसऱ्याची अपेक्षा ठेवतात.
झूठी थी कसमें तेरी, झूठे थे वादे सभी, झूठी थी तेरी हंसी और झूठे थे आंसू तेरे.
आयुष्यभर वाटलं गेलो मी त्या लोकांसाठी आणि त्यांना त्यांच्या स्वार्थापुढं मी कधी दिसलोच नाही.
झालो बरबाद जरी हे प्रेम करणं एवढं सोपं नाहीये मित्रा. तिथं तुटावं पण लागतं आणि तुटल्यावर हसावं पण लागतं.
वेळ निघून जाण्याआधी प्रत्येक क्षण जगून घ्या, परत आठवणी येतात, वेळ नाही.
प्रत्येक जण तिच्या शरीरावर नाही मरत, काही जण तिच्या मनावर मारतात तर काही जण तिच्यामुळं मारतात.
पैशाने कम्पेअर करतात, पण एक गोष्ट आहे, मुलगा कधीच मुलगी पसंत करताना हे बघून करत नाही की ती गव्हर्नमेंट जॉबवाली आहे का ती आपल्या जातीची आहे का त्याची फॅमिली ऍक्सेप्ट करेल का नाही करेल. मुलांनी जर प्रेम केलं ना तर तो फक्त प्रेमच करतो, ना तिच्या पैशावर, ना तिच्या शरीरावर, ना तिच्या फॅमिलीवर, ना तिच्या जातीवर, फक्त तिच्यावर आणि तिच्यावर. आणि ह्या पण गोष्टी पोरींना सांभाळता येत नाही, गमावून बसत असा मुलगा हातात.
तू धोका दिला हे कधी कळून नाही दिलं कुणाला. हसता हसता सांगितलं सगळ्यांना खूप चांगली होती ती, पण खरं काय हे चांगलंच माहिती आहे माझ्या मनाला.
पैसा आणि संपत्तीवर एवढाच घमंड करा साहेब की तुम्ही मेल्यानंतर लोकांनी तुम्हाला स्वाभिमानाने खांदा दिला पाहिजे, मजबुरीने नाही.
तिला फक्त गरज होती तुझी, तूच प्रेम समजून बसलास वेड्या.